सुरुवातीलाच बातमी येत आहे सुप्रीम कोर्टातून. उद्धव ठाकरे यांची सर्वात मोठी मागणी अखेर मान्य. सुप्रीम कोर्टाने उद्धव ठाकरेंच्या बाजूने दिला निकाल. उद्धव ठाकरे अखेर जिंकले. आता नेमकं काय घडतंय सुनावणीत? मित्रांनो, सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्याबद्दल शिवसेनेचा निकाल राखीव होता. गेले कित्येक दिवस महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण शिवसैनिक आणि सगळे आमदार या निकालाची वाट बघत होते. उद्या चौदा ऑगस्ट, त्याच्या अगोदरच आज सर्वात मोठी घडामोड दिल्लीच्या सुप्रीम कोर्टात घडलेली पाहायला मिळत आहे. उद्धव ठाकरेंच्या बाजूने पारडं जड असतानाच आता सुप्रीम कोर्टाने देखील ठाकरेंची मागणी मान्य केली आहे. म्हणजेच उद्धव ठाकरे यांनी हा आमदार अपात्र शिवसेना पक्ष याबद्दलचा निकाल लवकरात लवकर जाहीर करा असे आवाहन सुप्रीम कोर्टाला केले होते. सतरा सप्टेंबर ही तारीख खूप लांब होते, तेव्हा आम्हाला वीस ऑगस्टच्या दरम्यान निकाल अपेक्षित आहे, आम्हाला निकाल लवकर द्यावा अशी ठाकरेंनी मागणी केली होती. ही मागणी अखेर सुप्रीम कोर्टाने मान्य करत शिंदे गटाला मोठा धक्का दिला आहे. शिंदेगट वारंवार या घटना पुढे जाव्या, पुढे अजून काही दिवस ही सुनावणी लांबावी यासाठी प्रयत्न करत होते. भाजप देखील तशाच प्रकारचे प्रयत्न करत होते. मात्र सुप्रीम कोर्टाने दणका देत आता उद्धव ठाकरेंना साथ दिली असून आता पुढील वीस तारखेला ही आमदार अपक्ष अपात्रता आणि शिवसेना पक्ष चिन्ह याबद्दलची सुनावणी होणार आहे. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतं? सुप्रीम कोर्ट कोणाकडून निर्णय देईल? आपली प्रतिक्रिया.